थांबा, हा व्हिडिओ आज तुमच्या समोर चुकून आलेला नाही. हा संदेश साक्षात स्वामींनी तुमच्यासाठीच पाठवला आहे. स्वामींना सगळं माहीत आहे. त्यांना माहीत आहे की तुमचं मन आज किती दुःखी आहे. त्यांना माहीत आहे की जगासमोर हसताना आतून तुम्ही किती कोलमडून गेला आहात. ज्या रात्री तुम्ही उशी उशाशी धरून मुसमुसून रडलात ना, त्या रात्रीही तुमचे स्वामी तुमच्या उशाशी बसून तुमचे अश्रू पुसत होते. स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात, बाळा, तुला असं का वाटतंय की तू एकटा आहेस? लोकांनी तुला साथ दिली नाही, तुला हवं होतं ते यश मिळालं नाही, म्हणून तू माझ्यावरच रुसला आहेस का? अरे, ज्यांना तू आपलं मानलंस त्यांनी तुझा हात सोडला असेल, पण मी तुझा हात कधीच सोडला नाही. तू कष्टाचं रान करतोयस पण फळ मिळत नाहीये म्हणून तू खचला आहेस, पण तुला माहीत नाही मी तुला काय देणार आहे. कधी कधी मी तुझ्याकडून काहीतरी हिरावून घेतो, कारण मला तुला त्यापेक्षाही चांगलं काहीतरी द्यायचं असतं. तू फक्त तुझ्या संघर्षाकडे बघतोयस, पण त्या संघर्षात मी तुझं किती रक्षण करतोय हे तुला दिसत नाहीये. तुझा प्रत्येक अश्रू माझ्या चरणी जमा आहे. जगासाठी तू सामान्य असशील, पण माझ्यासाठी तू माझं सर्वात लाडकं लेकरू आहेस. तुझ्या नशिबात जे सुख मी लिहिलंय ते जगातील कोणतीच ताकद तुझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. फक्त थोडा धीर धर, तुझा काळ आता बदलणार आहे. चल आता डोळे पुस आणि पुन्हा एकदा उभा राहा. लक्षात ठेव, हा ब्रह्मांड नायक तुझ्या पाठीशी आहे. मग तुला भीती कोणाची? जर तुम्हाला स्वामींच्या या शब्दांनी आधार दिला असेल तर हा व्हिडिओ त्या एका दुःखी जीवाला नक्की पाठवा, ज्याला स्वामींच्या आधाराची नितांत गरज आहे. स्वामींवरचा तुमचा अथांग विश्वास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून व्यक्त करा आणि भिऊ नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.